माहूर गडावरून स्वच्छतेची ऊर्जा घेऊन कामाला लागणार मेघना बोर्डीकर. महिला आणि बालविकास तथा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या सोमवार दिनांक 16 जून रोजी माहूर दौऱ्यावर आल्या. राज्य शासनाचे स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर यांच्या आनंदधाम मठाला भेट देत माहूर गडावरून स्वच्छतेची ऊर्जा घेऊन कामाला लागणार असल्याचे प्रतिपादन मेघना बोर्डीकर यांनी यावेळी केले. मेघना बोर्डीकर यांनी प्रथम श्री रेणुकामाता मंदिरात जाऊन श्रीची विधिवत पूजा अर्चना केली. या पूजाविधीचे पौरोहित्य रवी काण्णव, संजय काण्णव व शुभम भोपी यांनी केले. मातेच्या दर्शनानंतर संस्थान कार्यालयात कोषाध्यक्ष तथा तहसीलदार मुगाजी काकडे, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय काण्णव यांनी शाल, श्रीफळ व मातेची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची उपस्थिती होती. गडाच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने शिवसेनेचे शहर प्रमुख विकास कपाटे, राजू सौंदलकर, अन्य व्यापाऱ्यांनी बोर्डीकरांचा सत्कार केला. पुढे मेघना बोर्डीकर यांनी श्री दत्तशिखर संस्थानच्या मंदिरात जाऊन दत्तात्रय स्वामींचे दर्शन घेतले. यावेळी विनायक देवडे यांनीही मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर साईनाथ महाराज, जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे, नगरसेवक सागर महामुने, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष विनायक मुसळे, अनिल वाघमारे, मठाचे वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बबनराव जगाडे, सूत्रसंचालक SS Patil तर उपस्थितांचे आभार भाऊ पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला भक्तगणांसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.